सासु ने बघीतले दोन्ही सुना दुसऱ्या सोबत घरामध्ये दरवाजा बंद करून. सासूने दरवाजा उघडून बघितले दोन सुना एकाच माणसासोबत असं काही ती तर ते सर्व काही बघून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सासूने दोन सुनाला घरात एकाच माणसासोबत असे बघितले की ती तर ते सर्व काही बघून आणि नंतर जे काही घडलं ते तर दोन्ही भावाचं लग्न एकाच मांडवात झालं आणि दोघांनी पण दोन्ही बहिणीसोबतच लग्न केलं. दोन्ही भाऊ थोडे मंद होते. ते दोघे पण लहानपणापासून मंद होते. जेव्हा त्यांचं लग्न ठरलं तेव्हा त्यांच्या आईने कोणाला समजू दिलं नाही की दोघे भाऊ थोडे मंद आहे ते. सुरुवातीपासून ते दोघे त्यांच्या आईचंच ऐकत होते. आई जसं सांगेल तसंच ते वागायचे. आता त्यांचं लग्न झालं आणि दोघांनी लग्न दोन सख्या बहिणीसोबतच केले. लग्न झाल्यावर पहिल्याच रात्री दोघी बहिणींनी ओळखलं की त्यांचे नवरे थोडे मंद आहेत. दोघी बहिणी अर्चना आणि सुनंदा ह्या खूप गुणवान होत्या आणि अत्यंत चपळ सुद्धा. जेव्हा त्यांचे लग्न ठरले तेव्हा त्यांनी वडिलांना सांगितले की आम्हाला दोन्ही मुलांना एकदा बोलायचं आहे. आणि हे ऐकून तर मुलाची आई थोडी घाबरली होती, कारण तिला माहिती होतं की आपले मुलं थोडे मंद आहे आणि मुलींनी जर त्यांना काही विचारलं आणि त्यांना काही सांगता आलं नाही तर लग्न तर ठरायच्या आधीच मोडेल. अगोदर 2-3 वेळेस दोघांचं लग्न ठरलं आणि नंतर मुलींना समजल्यावर मोडलं पण होतं. आता अर्चना आणि सुनंदा यांनी तर मुलांना एकदा भेटायचं आणि बोलायचं असं विचारलं, पण त्यांच्या वडिलांनी नाही म्हटलं. हे ऐकून अर्चना आणि सुनंदा नाराज झाल्या आणि तिथून त्या घरामध्ये गेल्या. सुनंदा आणि अर्चना या दोघी खूप हुशार आणि सुजवळ पण होत्या. अगोदर त्यांना खूप स्थळ आली होती आणि असंच त्यांनी मुलांना बोलायचं म्हणून वडिलांना सांगितलं. जेव्हा पण त्यांच्या वडिलांनी त्यांना असं बोलण्याची परमिशन दिली होती तेव्हा तेव्हा लग्न जमलंच नाही. दोघी बहिणी बोलताना मुलामध्ये काही ना काही चुका काढत आणि लगेच तिथेच तोंडावर बोलून लग्नाला नकार देत होत्या.
त्यांच्या अशा वागण्याने नंतर तर त्यांना स्थळ येणं बंद झालं होतं. त्यांच्या वडिलांना वाटलं की आता खूप दिवसांनी स्थळ आलं आहे, त्यामुळे त्यांनी दोघी बहिणींना बोलायची परमिशन दिली नाही. लग्न वगैरे ठरले. दोघी बहिणीचं लग्न झालं आणि पहिल्याच रात्री त्यांनी ओळखलं की त्यांचे नवरे थोडे मंद आहेत. अर्चना सकाळी सुनंदाकडे गेली आणि तिने सुनंदाला सांगितले की माझा नवरा थोडा बोळसर आहे. सुनंदा पण अर्चनाला म्हणाली, माझा नवरा पण तसाच आहे. दोघं भाऊ पण सारखेच आहेत वाटत. त्या दोघी आता विचारात पडल्या. त्या म्हणाल्या, आपल्यासोबत काही धोका वगैरे तर झाला नाही ना? असे बोळसर नवरे आपल्याला भेटले आहेत, आता कसं होईल? त्या दोघी आता एका ठिकाणी बसून विचारात पडल्या. थोड्या वेळाने त्यांची सासू आली आणि त्यांना बोलली, काय झालं पोरींनो, असं का बसल्या दोघी पण? काय नाही, असंच बसलो होतो, असं बोलून त्या दोघी आता आपापल्या रूममध्ये गेल्या. थोडे दिवस असेच चालले. त्यांना वाटलं की आज न उद्या त्यांचे नवरे थोडे तरी चांगले होईल, पण ते तर अगोदरपासूनच बोळसर होते. ते दोघे भाऊ बोळसर होते, पण दोघेजण सोबतच चांगला व्यवसाय पण करायचे. सकाळी सोबतच दोघं जात असे, पण त्यांच्या व्यवसायात त्यांचा मामा त्यांची खूप मदत करत होता. सकाळी दोघे त्यांच्या दुकानावर जात होते. घरी दिवसभर अर्चना आणि सुनंदा दोघीच असायच्या आणि त्यांची सासू एक दिवस दुपारी एक धडधाटक माणूस घरामध्ये आला हे सुनंदा आणि अर्चनाच्या सासूने बघितले आणि तो घरामध्ये सुनंदाच्या खोलीमध्ये गेला. कोण आहे हे बघण्यासाठी सुनंदाची सासू तिकडे गेली. तिला तर दरवाजा बंद दिसला. तिने सुनंदाला आवाज दिला, पण तिने काही दरवाजा उघडला नाही. थोड्या वेळाने दरवाजा उघडला आणि अर्चना सुनंदा दोघी बाहेर आल्या. त्यांची सासू म्हणाली, केव्हापासून आवाज देत होती मी. सुनंदा म्हणाली, काय झालं बोला. तिची सासू, अगं कोणतरी माणूस मला दिसला इकडे येताना, कोण आहे? सुनंदा म्हणाली, कुठे कोण आहे? कोणीही नाही इथे, मी आणि अर्चना दोघीच आहे.
तिच्या सासूला वाटलं की तिला पास वगैरे झाला असेल आणि ती तिथून निघून गेली. आता रोज पण दुपारी तिच्या सासूला तो माणूस येताना दिसायचा आणि तो सुनंदा आणि अर्चनाच्या रूममध्ये जात होता. आता तिच्या सासूला सुनंदा आणि अर्चनावर संशय येऊ लागला. तिला वाटलं होतं की आपले मुले थोडे भोळसर आहेत, याचा फायदा तर नाही घेत दोघी जणी. तिने आता दोघींना बोलावलं आणि त्यांना विचारलं, हे बघा सुनंदा आणि अर्चना, मला रोज पण इथे एक माणूस येताना दिसत आहे. तो कोण आहे आणि कशासाठी इथे येतो आणि तुम्ही दोघी काय करत असता? मला आताच सर्व माहिती पाहिजे. अर्चना आणि सुनंदा म्हणाली, कोण पण नाही आहे तिथे. तुम्हाला कुठे कोण दिसत आहे येताना? तुम्ही आमच्यावर संशय घेत आहात का? सुनंदाची सासू म्हणाली, मी फक्त विचारत आहे तुम्हाला की कोण आहे तो? अर्चना म्हणाली, कोण नाही, तुम्हाला काहीतरी भास होत आहे. तिची सासू म्हणाली, मला तुम्ही असं फिरवू नका, मला सगळं समजतंय तुमचं काय आहे, तर तुम्ही मला धोक्यात नका ठेवू. सुनंदा आणि अर्चना दोघी पण म्हणाल्या, आम्ही नाही ठेवत तुम्हाला धोक्यात, तुम्ही आम्हाला धोक्यात ठेवलं आहे. अगोदर का नाही सांगितलं की तुमचे मुलं भोळसर आहेत म्हणून? तुम्हीच आम्हाला धोक्यात ठेवलं आणि परत आम्हालाच असं बोलता. तिची सासू आता गप्प झाली होती. तिला काय बोलावं सुचेना. तिला वाटलं की आपण खरंच यांना धोक्यात ठेवलं, पण आता त्यांचं लग्न झालं, आता असं काही त्यांनी करू नये. तिची सासू अर्चनाला म्हणाली, हे बघा, आता जे झालं ते झालं, तुमचं लग्न पण झालं आहे आता. तुम्ही असं काही नका करू की आमची बदनामी होईल, जे आहे ते आहे आता. अर्चना म्हणाली, मग आता तुम्ही पण गुपचूप राहा आणि जे आहे ते राहू द्या. आम्हाला काही विचारू नका की इकडे कोण येतं आणि तिकडे कोण जातं असं काही. तो माणूस अर्चना आणि सुनंदाचा लहानपणीचा मित्र होता. तो कधी कधी त्यांना भेटायला येत असे, पण तिच्या सासूला वाटायचं की काहीतरी वेगळंच सुरू आहे, पण तसे काही पण नव्हते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.